संध्याकाळचे मंडळी लगभग 5:45 वाजलेत आणि सूर्यास्ताची वेळ आहे. छान असा सूर्यास्त झालेला आहे, सुंदर असं वातावरण झालं आहे आणि आकाश पण बघा एकदम सुंदर दिसतंय, छान दिसतंय, रंगांची एकदम उधळण झालेली आहे. असा हा गावाकडचा सूर्यास्त. पाखरं आपापल्या घरात निघालेत आणि आम्ही पण आता घरात चाललो आहे. नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत आहात ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. तर गावाकडे आहे मी आणि हा जो अवतार बघताय की दिवसभर कामं केल्यामुळं मग घाम आणि सर्व माती अंगाला असते, त्यामुळं मग जेव्हा संध्याकाळ होते तेव्हा इकडेच आम्ही फ्रेश होऊन मग यावेळेस जे राहायचं आपलं आहे ते मामीच्या घरी आहे वरच्या बाजूस, तर तिकडे मग राहण्यासाठी जात असतो. तर गावाला आलो आहे मंडळी, साधारण 10-15 दिवस झाले. जेवढं काय काम माझ्या देखरेखीखाली करता आलं तेवढं केलं आहे, पण आता तिकडे पण आपल्या कामाचं सगळं नियोजन आहे, त्यामुळं मग तिकडे पण काही मीटिंग्स वगैरे आहेत, बाकी बरंच काही काही आहे. तर आता मुंबई पण गाठावी लागणार आहे. तर थोडे दिवस आता असं होणार आहे की मुंबई गाव मुंबई गाव. आता मी जाणार मुंबईला साधारण 6-7 दिवस तरी मुंबईला आहे, परत मग आपण गावाला येणार, परत 2-4 दिवस गावाला, परत मुंबईला, असं सगळं नियोजन करून आपल्याला सगळं मॅनेज करावं लागणार आहे. तर छान वाटतंय मंडळी, सगळ्यांच्या ब्लेसिंग्स एवढ्या आहेत. लास्ट व्हिडिओ जेव्हा मी न्यूज दिली घराची, त्याच्यानंतर आपल्या कामाबद्दल पण सांगितलं, तर सगळ्यांच्या एवढ्या ब्लेसिंग्स आहेत, सगळ्यांचे आशीर्वाद आणि प्रेम असंच भरभरून नेहमी पाठीशी राहू दे. त्यामुळे मंडळी जेणेकरून काय होतं माहिती आहे का, एखादी गोष्ट आपण सुरुवात करतो, एवढे सगळ्यांचा पाठिंबा आहे, मग सगळ्या गोष्टी चांगल्याच होतात. तर असाच पाठिंबा नेहमी राहू दे. तर कामाचं सगळं व्यवस्थित अजूनपर्यंत झालं आहे, पुढे पण होईल. तर आता ॲक्च्युली कसं होतं, मुंबईचं कामाचं पण बघायचं आणि गावच्या घराचं पण बघायचं, तर एकटं होणार नाही आहे. तर आता कृष्णादाच्या हाती सगळं काम सोपवून मी चाललो आहे मुंबईला. संध्याकाळची आपली 7:30 वाजताची, 7:30 वाजताची म्हणजे 7 वाजता साखरप्याचा टायमिंग आहे. साखरपावरून निघणारी साखरपा अर्नाळा गाडी पकडून आपल्याला आज जायचं आहे मुंबईच्या दिशेने, मुंबईला म्हणजे नालासोपाऱ्याला. तर 7:30 वाजता ती संगमेश्वरला येईल आणि साधारण 5-5:30च्या दरम्यान ती आपल्या नालासोपाऱ्याला पोचते. तर आता तर मंडळी सध्या तरी मस्त फ्रेश होतो, आंघोळ वगैरे करतो आणि त्याच्यानंतर मग सगळी पॅकिंग वगैरे करायची, कारण दिवसभर पण इकडेच होतो. तर चला पटापट फ्रेश होतो आणि त्याच्यानंतर मग निघायची तयारी करूया. कृष्णा तर येणार आहे सोडायला, तर आपल्याला साधारण 6:15 6:30 तरी निघायला लागेल घरातून. चला मंडळी, आंघोळ वगैरे मस्त झालेली आहे, तोपर्यंत सनसेट पण झाला. मगाशी बघा वातावरण कसं होतं एकदम, आणि आता लगेच एक 10 मिनटामध्ये सनसेट होऊन पूर्ण असं बघा एक फक्त कलरफुल थोडंसं दिसतंय, सोनेरी कलर दिसतोय आणि काळोख व्हायला आता सुरुवात होईल.
तर आता नेक्स्ट टाईम येईन तेव्हा बरंच काय काय झालं असेल, बांधाचं काम पूर्ण होईल बहुतेक. आणि काजू बघूया वाचतो का ते, कारण आत्ता काजूला अजूनपर्यंत आम्ही वाचवण्याचा प्रयत्न केला आहे, पुढे बघूया काय होतं आहे. तर साधारण आता जाता जाता घराचं अपडेट असं आहे, घर तोडून झालं आहे आणि वरच्या बांधाचं इकडचं लेवलिंगचं काम सुरू आहे. चला काजू वाचला पाहिजे, कारण खूप काजू इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी. बघूया शेवटी कसं वाचवण्याचा प्रयत्न तर नक्की असणार आहे, पण लेवलिंगमध्ये जर त्याची वरच्या बाजूची जागा आहे तिकडे जर त्याचं जे मोठं पाल असतं ते जर भेटलं तर मग कठीण आहे. बघूया आत्तापुरतं तरी मंडळी जाऊया घरी. घरी म्हणजे मामीच्या घरी. तिकडे बॅग पण भरायची आहे. ऑलरेडी 6 वाजून गेलेत आणि आपल्याला 6:15 6:20पर्यंत निघायचं आहे लगेच, कारण 7:30ला बरोबर गाडी येते ती संगमेश्वरला. सामान काय आहे ना आपल्याकडे, एकच बॅग आहे. आई काय देईल तरी पण तांदूळ वगैरे थोडीफार देईल वाटतं, बघूया. ते दुपारी भरलं असेल तर ठीक आहे, नाही तर आता फक्त एक बॅग घ्यायची आपल्याला, कारण आता मोठी सुट्टी होती त्यामुळं लॅपटॉप पण आणावं लागलेला ऑफिसच्या कामासाठी पण आणि एडिटिंगसाठी पण. आता पुढे 2-3 दिवसासाठी येईन तर मग शक्यतो बाकी काय आणणार नाही सामान जास्त, पण 2-3 दिवसात ते कामाचं पण मग सॅक्रिफाईस करायला लागणार आहे, काहीतरी मॅनेज नाही होणार असो. तर ॲक्च्युली पम्याची बाईक आहे, ती कसं इकडे असतो तेव्हा आपण वापरतो, तर ती आता वरती जागेवर ठेवूया आणि मग जाऊया घरी, पटापट रेडी होऊया. आपलं हक्काचं रामादाचं दुकान इथे कसं संध्याकाळी कामं करून आलो, फ्रेश वगैरे झालो की ते 8-8:30 वाजेपर्यंत आम्ही इथेच असतो. आता थोडे दिवस मिस करणार, परत येऊ तेव्हा परत बसूया. हे सुभाषबाबांचं घर. आणि आता कसं मामीचं घर आहे ते रस्त्यावरून जवळ आहे, आमचं कसं जरा खालच्या पट्ट्याला आहे. हे कसं रस्त्यावर उतरलं समोरच घर आहे. इकडे आमची ही ग्रामपंचायत, निर्मल तंटामुक्त ग्रामपंचायत निवळी. हा बघा मेन रोड आपला हा, आणि इथून आतमध्ये आलं की समोरच मामाचं घर आहे. हे बघा हे मामाचं घर. तर आपण वरच्या बाजूला राहतो. अरे
आणि बेगून आला.
आज निघतोय ना मी, आता झालीस वाटतं तू पण. तर मामाच्या इथून दिसणारा हा व्ह्यू आहे एकदम. हा बघा पूर्ण ही वनगेवाडी म्हणजे इकडून सुरुवात झाली तर इकडे पाठपर्यंत आहे. आणि संध्याकाळचा हा व्ह्यू या बाजूने आहे ना सनराईज खूप चांगला दिसतो, सूर्योदय समोरच दिसतो, कारण हा प्रचितगड जो किल्ला आहे तो या बाजूला आला. आणि हे काकांचंच घर आहे, शिवराम दात्या. हे मारुतीचं घर. नारळ लागले बऱ्यापैकी, त्यांची नारळ लागले, रामू मामाची नारळ लागले, इकडे रामू मामाचा शेवगा पण लागला आहे.
मग सावकाश.
हो हो हां चलो मामा.
हां.
हां चल. हां साखरपा अर्नाळा. होय.
किती दिवसांनी येणार आहे आता?
हां
किती दिवसांनी येणार आहे?
आता 7-8 दिवसानेच येईन, तो बांधाचा होऊ दे. होय.
जा मग सावकाश.
हां हां होय हो चल आहे.
अरे निघालास?
हां होय चल.
हा, जा मग सावकाश जा.
हां काय करते ठीक बघते.
बसला इथं.
हां चल.
जा सावकाश.
होय होय. निघता निघता काळोख झालाय बघा. आणि रामादाच्या दुकानाचं हे वरचं छप्पर. आज कृष्णाचा लगेच आलास का मुरगुन?
हो, काम काय मला लगेच आंघोळ आली, फ्रेश झालो की आलो.
हां हां
घरात ऑलरेडी पाणी वगैरे सगळं तापलेलं असायचं असते.
हां
पोरगी मोठी आलेली आहे कॉलेजवरून थोडी सुट्टीसाठी.
आपलं पटापट झालं. हां
आंघोळ झाली, फटाफट आलो.
चला, बंटी येतोय सोबत.
हॅलो.
बंटी पण दिवसभर काम करत होता आपल्या इथे, सोडायला पण येतोय.
दमलोय रे. घमेला उचलून उचलून दमलेला आज.
लय माती लय दगड.
नुसती मातीने दगड्याच आहेत ना.
मग काय
तो तुम्हाला कुठल्या तरी व्हिडिओमध्ये माती आणि दगड बघायला मिळतीलच.
नाही सांगितलं आहे, कोणाला पाहिजे असतील तर घ्या असं सांगितलं आहे का व्हिडिओमध्ये.
हां, तर घ्या किलोच्या हिशोबावर.
तर राहिलेलं माझं स्वेटर तर आई पटापट धावत जाऊन घेऊन आले, त्याबद्दल मंडळ खूप खूप आभारी आई.
हा, निघतो दादा. 2 रुपये देते नाही ते.
<laughs> चला या, येतो लवकर.
हा, बाय.
बघ आरामात कामं कर, कृष्णा आहे सोबतीला.
हा.
काय चल
हा हा.
थंडी लागेल.
निवांत राहा, लवकर घरी जा, काळोखात राहू नकोस. हां चल करतो फोन नंतर.
Okay bye.
हां
हा.
चला मग. हां चौकात जावा.
Okay bye, happy journey.
Thank you Bunty. चला काळजी घ्या जरा.
चल, बाय बाय, सावकाश जा. ओके.
काय अपडेट येऊ द्या रोजच्या रोज काय चाललंय, फोनवर राहीन मी.
नक्कीच.
हां काय संगमेश्वर डेपोमध्ये आलो आहे.
ओके.
तर हा ॲक्च्युली देवरुख रोड. तर प्रॉब्लेम असा होतोय सध्या ना, रत्नागिरीवरून येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्यांना पाठच्या बाजूने यावं लागतं आतमध्ये, त्यामुळे मग ट्रॅफिक होतं, त्यांचा टर्न बसत नाही, कारण संगमेश्वर स्टँडचं काम आहे सुरू. इकडे ही देवरुख गाडी लागलेली, त्यामुळे मग टर्न बसत नव्हता. तर कोणती गाडी ही आहे राजापूर बोरिवली, या गाड्या सगळ्या आता पुढे जातील.
ही पण स्लीपर आहे आपली. साखरपा अर्नाळा पण अशीच गाडी असते, खाली सिटिंग आणि वरती स्लीपर. ही बोरिवली गेली, राजापूर बोरिवली, ही कुठली चिपळूण रत्नागिरी. आणि त्याच्यानंतर ॲक्च्युली आपण पावस नालासोपारा गाडीने जातो ना, ती सीजनल गाडी असते, ती या पद्धतीची गाडी असते BS6वाली. ही गाडी आहे समोर, ही रत्नागिरी संगमेश्वर चिपळूण, चिपळूण गाडी आहे. तर आपल्या गाडीला तसा वेळ आहे, झाले 7:30, एक येईल 4-5 मिनटामध्ये. तर हा समोरचा आपला आहे संगमेश्वर स्टँड आणि संगमेश्वर स्टँडचं काम सुरू असल्यामुळं सध्या जरा गडबड गडबड आहे सगळी, जागा होत नाही या गाड्यांना. प्लॅटफॉर्म बनणार आहेत सध्या तिकडे, इकडे उजव्या बाजूला प्लॅटफॉर्म बनणार या पद्धतीचे. हे बघा, अशा पद्धतीचे इकडे प्लॅटफॉर्म असणार आणि इकडे मग अशा उभ्या गाड्या लागणार. आपली निवळी गाडी पण आहे ना, आत्ता निघते 7:30ला, 5:30ची गाडी आहे ती आता निघते, हीच गाडी आहे वाटतं. तर आपल्याकडे वाट बघण्याशिवाय काय पर्याय नाही आहे. गाडी 7:30च्या आसपास येते, थोडीफार पाठीपुढे होईल, 35-40ला वगैरे आली तर येईल, बघूया, वाट बघूया तोपर्यंत. थंडी कमी आहे ते बरं आहे. सध्या डेपोमध्ये ना बरीच एकदम म्हणजे कमी जागा आहे, 2 गाड्या लागल्या की पूर्ण जागा पॅक होऊन जाते. आपल्या गाडीमध्ये पण सीट मला मिळाली ती एकदम शेवटची आहे, कारण पॅक होती गाडी. शक्यतो या गाड्या पॅक असतात, 2-3 दिवसात तिकीट काढायला गेलात तर पॅक होते गाडी. तर शेवटची आहे पण विंडो आहे. आता बघूया कशी हालत होते मुंबईला जाईपर्यंत. तर हा बघा, एवढीच जागा आहे सध्या डेपोमध्ये. या जाळीच्या पलीकडे पूर्ण काम सुरू आहे, या जाळीच्या पलीकडे. ही पण BS6 आहे, कोणती गाडी आहे काय माहिती, चिपळूण, रत्नागिरी चिपळूण. तर आपली गाडी आलेली आहे साखरपा अर्नाळा, 15 मिनटं उशीर आहे. आपला सीट क्रमांक आहे 28, शेवट. 7:45 वाजलेत आणि प्रवासाला सुरुवात झाली आहे. गणपती बाप्पा मोरया. इकडे स्टॉल या साईडला आहे सध्या. इकडे भुर्जी वगैरे तुम्हाला रात्रीची मिळते, सकाळी शिरा छान मिळतो, शिरा चहा वगैरे.
चला 7:45 म्हणजे त्यातल्या त्यात वेळेत गाडी आहे, 5:45 6 वाजेपर्यंत जाईल नालासोपारामध्ये. 8 वाजून 20 मिनटं झालेत, गाडी अर्धा तास चालली आणि आता ढाब्यावरती लागलेली आहे जेवायला. MSRTCच्या गाड्या बऱ्याच वेळा मी बोलतो की MSRTCने कॅन्टीन डेव्हलप करावी, पण त्याकडे कोण असं सहसा लक्ष देत नाही. प्रायव्हेट ढाब्यावरतीच गाड्या लागतात आणि मग जे काय मिळेल ते खावं लागतं. रात्रीचे 12 वाजलेत आणि आपण मानगावला आलो आहे. मानगाव डेपोचं पण काम चालू आहे. गाडी बऱ्यापैकी इथपर्यंत तरी आले, आता पुढे बघूया. सकाळचे मंडळी 3:30 वाजलेत आणि आपण आलो आहे खोपटला, म्हणजे ठाण्याला आलो आहे. लवकर आले बऱ्यापैकी गाडी, म्हणजे मला वाटतं 5-5:30पर्यंत आपण पोहोचू नालासोपारा. इकडे बऱ्याचशा गाड्या लागल्यात. सकाळचे 6:30 वाजलेत आणि आपण आता आलो आहे डेपोच्या इथे, म्हणजे पोचलो आता, उतरायन आता. बराच उशीर झाला. 3:45ला गाडी होती ठाण्याला, 3:45 म्हणजे 4:45, 5:45 आणि लगभग आता 6:45, 2.75 तास लागले, कारण घोडबंदर पण जाम होता आणि हा जो आपला मुंबई गुजरात हायवे तो पण पूर्ण जाम होता आणि बराच उशीर झाला. असो, तर आता नालासोपारा डेपोचं काम पण सुरू आहे, पूर्ण कॉन्क्रीट होतंय पूर्ण आता कॉन्क्रीट. चला डेपोमध्ये उतरलेलं आहे. तर रिक्षा काय आता आतमध्ये येत नाहीत कारण काम सुरू आहे. पूर्ण डेपो खोदला आहे आणि एका साईडचं झालं आहे पण या साईडचं काम पूर्ण बाकी आहे. तर आता बाहेर जायला लागेल आणि मग रिक्षा पकडूया. अय पप्पा आले बघ, उठा, पप्पा आले.
कोण आलं रे?
कोण आलं? देवी पण आली. हा पादे पप्पाला.
लगेच उठले आज लवकर.
हा पप्पा आले ना. झोपलेली तू? झोप झाली?
मम्मी होते.
मम्मी कुठे? मम्मी उठली, तू आता झोपलेलीस. चला मंडळी, मस्त फ्रेश वगैरे झालोय आणि आता ऑफिसला जायची वेळ झाले. अवनी काय काय खायला दे. काय?
तुला पिक्चर पिक्चर.
हां हां पिक्चर. चला मंडळी, फायनली मुंबईला आलो आहे. शेवटची सीट होती पण तरीसुद्धा प्रवास छान झाला. चला मंडळी, तर आता घरी आलो आहे. तर फ्रेश वगैरे मस्त झालो. आज उशीर बराच झाला, गाडी ठाण्यापर्यंत चांगली आलेली पण नंतर मग जे काही ट्रॅफिक मिळालं, घोडबंदर जाम होता तो होता. मला वाटलं हा रोड तरी पूर्ण मुंबई अहमदाबाद जो हायवे आहे तो तरी चांगला असेल, पण तिकडे पण जामच होतं. 3 तास लागले ठाण्यावरून इथे यायला, म्हणजे मग खतरनाक ट्रॅफिक होतं.
असो, आलेलो आता मुंबईला. तर आता ऑफिसची कामं बाकीची सर्व पेंडिंग आहेत ती सर्व आपल्या आता कवर करायची आहेत. तोपर्यंत जो वरचं आपलं गावचं बांधाचं काम आहे ते 7-8 दिवस जातील आणि त्याच्यानंतर मग परत चौथऱ्याचं वगैरे काम सुरू होईल, तेव्हा मग परत गावी जाणारच आहे.
मेस्ती करना मेस्ती.
मस्ती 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 करूया. हां,
हे पिझ्झा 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 का?
पिझ्झा आहे, वा मस्त. आज मयुरीने इकडे गुरुवार निमित्त पूजा पण मांडली आहे. गुरुवार निमित्त कसं घरी गुरुवार असतो, तर मग
ला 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 ला.
आता पाया पडूया, चहा वगैरे पिऊया आणि मग ऑफिसला जाऊया. चला मंडळी, या चहा प्यायला या. आज मुंबईमधला चहा. आता बरेच दिवस झाले काकीकडचा चहा होता नाही, तर मग जे कामाला माणसं यायची त्यांच्यासोबतचा चहा. घरी शक्यतो जिकडे आम्ही राहतोय तिकडे तर चहा कधी घेतलाच नाही, कारण सकाळी 6:30-7 वाजले की मग डायरेक्टली मी आपल्या घराकडेच येत होतो आणि त्याच्यानंतर मग घराकडची छोटी मोठी कामं चालू व्हायची, मग दिवस तिकडेच जायचं. तो संध्याकाळी फ्रेश होऊन मग जेवायला घरी, दुपारचं जेवण किंवा सकाळची न्याहारी वगैरे आई इकडेच आणायची. असं सगळं रुटीन आहे. तर आईला थोडं समजावलं आहे, बाकी आता बाकीची कामं कृष्णादा वगैरे आहे ते बघेलच. बाकी फायनान्सच्या गोष्टीसाठी ऑफिसमध्ये आता इकडची कामं पण पटापट पटापट वाढली पाहिजेत, कारण खर्च वाढत चालला आहे. आता आपण JCBने खणणार होतो बांध, त्याला कॉस्टिंग थोडा कमी होता, पण खालच्या बांधाला वगैरे थोडा प्रॉब्लेम होता. मग त्यामुळं कसं आहे, आता बाकीची जी कामं आहेत ती माणसाने, तर माणसाने करायचं म्हटलं तर मग मजुरी जास्त जाणार, पण काम चांगलं होणार. या सगळ्या गोष्टी बघायचं म्हटलं तर मग पैसा तर जाणारच आहे थोडाफार. आणि मग घराचं कसं आहे, कॅल्क्युलेशन वाईज कधी होत नाही. तुम्ही काढलात कॅल्क्युलेशन, त्याच्या प्लसच थोडाफार खर्च होतो, ते सगळ्यांना माहितीच आहे. तर तशाच प्रकारे घराचे काम पण आवरायचे आहेत. असो, चला मंडळी, आलेलो आहे आता मुंबईला. तर मुंबईच्या काही व्हिडिओ जास्त करणार नाही आहे मी, आता ऑफिसच्या कामामध्ये बिझी राहणार आहे. तर एखादी जमली थोडंफार तर तेवढी करेन, आणि बाकी मग गावी आपण जाणार येणार त्या व्हिडिओ आता सध्या पाहायला मिळतील. तर चला म्हणजे आतापुरतं तरी इथे थांबूया. आणि बाय काय बाय खाते. <laughs> चला मंडळी, अवनी पण आहे खुश आता, मयुरी पण खुश. तर आता बरेच दिवस नव्हतो, तर आता आलो आहे, तर आता पण जास्त काय थांबता नाही सकाळी.
हो.
माझा कोणते माझा
हां, हात काय चॉकलेटमध्ये गेला.
हात कुठे बोलते.
हां, तर आता
चॉकलेट
चॉकलेट
कोणते कोणते चॉकलेट आहे?
हां खा खा. तर सकाळी आलो लगेच, आता फ्रेश होऊन चाललो आहे ऑफिसला. असो, संध्याकाळी परत अवनीसोबत मस्ती चालू राहील, पण आतापुरता तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. हां हां
बाय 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 कर.
हां.
Bye bye.